कारवाई का होती?
तुमच्यावर कारवाई झाली असं जितेंद्र आव्हाड म्हणाले.
प्रकरणी कारवाई महाराष्ट्र शिखर बँकच्या मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणी कारवाई आहे का?
पवारसाहेब, भाजपच्या आमदारांनी काल मारहाण केली. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली आणि पोलिसांना सुद्धा काल मारहाण केलेली.
एक तर गेल्या 2 वर्षामध्ये आपण जर बघितलं, ज्या दिवसापासून भाजप आणि शिंदे गटाचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, 4 ते 5 ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना आमदारांनी तिथं मारलेलं आहे, धमकी दिलेली आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत कधीही झालं नव्हतं. ही नवीन प्रथा या महाराष्ट्रामध्ये या सरकारच्या काळामध्ये जी आलेली, त्याचा निषेध आम्ही करतो. प्रश्न दुसरा असा आहे की कांबळे हे भाजपचे आमदार आहेत, त्यांनी कोणाला मारलं? एका पोलीस अधिकाऱ्याला मागे मारलं. त्याच्याचबरोबर अजून कोणाला मारलं तर जे काय अजितदादा मित्र मंडळ आहे त्याच्या एका पदाधिकाऱ्याला मारलं. कोणासमोर मारलं तर अजितदादा मित्र मंडळाचे प्रमुख म्हणजे अजितदादांसमोर ते मारलं आणि त्याच्यावर अजितदादा काहीच बोलले नाही. ह्याच्यावरूनच बरं काय समजून येतं आपल्याला, त्या गोष्टी कुठेतरी आपण सर्वांनी समजून घेतल्या पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.